रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
नमस्कार, मी अमृता कदम. रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पार्थ पवार आणि श्रीरंग बारणे आले आमने सामने आणि पुढे काय झाले आता तुम्हीच बघा ही बातमी सविस्तर.
मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे आणि महाआघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांनी आज मंगळवारी आकुर्डी येथील पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या सातव्या मजल्यावरील निवडणूक कार्यालयात जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरले आणि श्रीरंग बारणे आणि पार्थ पवार यांची आमने सामने भेट झाली. दोघांनीही हस्तांदोलन केले आणि एकमेकांना शुभेच्छाही दिल्या. श्रीरंग बारणे आणि पार्थ पवार एकत्र आल्याने दोन्हीकडील कार्यकर्ते स्तब्ध झाले. आता काय होणार अशी उत्सुकता दोन्हीकडे ताणून धरलेली. मात्र पार्थ यांनी एक पाऊल पुढे करत श्रीरंग बारणे यांचा हात हातात घेतला आणि दोघांनी हास्य केले. आज हा हस्तांदोलनाचा फोटो व्हायरल झाल्याने सोशल मीडियावर अतिउत्साहीपणे रिॲक्ट होणाऱ्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यात अंजन घालणारा आहे. या दोन्ही उमेदवारांच्या या खिलाडू वृत्तीचे सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, Raigad Mirror, Karjat.